प्रत्येक अवतारामध्ये लक्ष्मी आहे. एकदा लक्ष्मीला दर्प चढला, हा जिथं जातो तिथं मला घेऊन जातो, मी आहे म्हणून याला किंमत आहे. बोलता बोलता बोलली ना ती, ओ देवा जिथे जाता तिथे मला घेऊन जाता, मी आहे म्हणून तुमचं चाललंय सगळं, नाही तर तुमचं काय खरं आहे. मी होते म्हणून झाला संसार, दुसरी असती तर केव्हाच पळून गेली असती, माझ्यामुळं झालं नाही, मी आले त्यावेळेला कूड होतं, माझ्या पायगुणानं बंगला झाला, असं कोण म्हणतं? तुमच्या लक्ष्मी हेच ऐकवत असतात तुम्हाला घरी, माझ्यामुळं झालाय संसार, नाही तर तुमचं काय खरं आहे. बोलली ना लक्ष्मी विष्णू ना, माझ्यामुळं तुम्हाला किंमत. देव म्हणले हो आई साहेब, तुमच्यामुळं मला आणि माझ्यामुळं तुम्हाला किंमत, पण ती ऐकण्याच्या मनस्थितीतच नाही. नाही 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 देवा, तुमच्यामुळं मला नाही, माझ्याचमुळं तुम्हाला किंमत आहे. हे ऐकल्यावर देव म्हणले ए लक्ष्मी जा, दोन दिवसाचा वेळ दिला, प्रूव्ह it, सिद्ध करून दाखव की तू माझ्यापेक्षा मोठी आहेस, आणि जर तू हे सिद्ध करून दाखवू शकलीस तर उद्यापासनं माझे पाय तुझ्या हातात नाही, तुझे पाय माझ्या हातात घेईन आणि तुझी सेवा करीन मनोभावे, पण कळू तर दे तुझ्यात काय सामर्थ्य आहे. हं, हसली लक्ष्मी आणि म्हणते ओ देवा, दोन दिवस नाही, दोन तास इनफ आहेत, दोन तासात मी प्रूव्ह करू शकते की माझ्यामध्ये काय सामर्थ्य आहे. चल म्हणले मग तुझ्या बरोबरच निघतो. निघाले ना दोघं जण. मृत्यू लोकात ज्या गावात उतरले ना त्या गावात एका प्रतिष्ठित व्यक्तीची अंत्ययात्रा चालली होती. अख्खं गाव रडताय, गाडगं धरणारा रडतोय, भजनी रडतायत, खांदेकरी रडतायत, वारं घालत चाललेल्या बाया रडतायत, अख्खं गाव रडताय. लक्ष्मी तिथं गेली, तिनं दहा मिनिटं तो प्रकार बघितला आणि अकराव्या मिनिटाला पैशांचा पाऊस चालू केला. जसा काही पैशांचा पाऊस चालू झाला, भजनी म्हणले भजन नंतर करू, पहिले खिसे भरा. सोडले ना टाळ, लागले पैसे गोळा करायला. लक्ष्मीनं हसून देवाकडे पाहिलं आणि विचारलं, देवा कळली का माझी किंमत काय? मैतीला आलेली निम्म्यापेक्षा जास्त लोक जसं काही माझं स्वरूप बघितलं, सगळं सोडून दिलं, रडणं संपलं. जगात सगळ्यात मोठं दुःख ते म्हणजे माणसाच्या मृत्यूचं दुःख आहे, पण मृत्यूचं दुःख सुद्धा विसरायला लावणारी जर कोण आहे ना तर ती मी आहे. अजून काय माझं सामर्थ्य दाखवू? देव म्हणले खरंच डेंजर आहेत ग लोक, तुला बघितलं आणि रडायचं विसरली, भजन विसरली आणि तुला गोळा करायला लागली. मानलं म्हणले तुला, पण हे लक्ष्मी सगळेजण तुझ्यासमोर झुकले नाहीत. अजून पण चार पाच माणसं स्वाभिमानी आहेत, ती अजूनही ताठ मानेनं उभी आहेत. आता कोण राहिलं? म्हणे खांदेकरी. खांदेकरी वाकले तर मान्य. बर म्हणली, ते नाही का वाकले, त्यांच्याकडेही बघते. मगाशी तरी शंभरच्या नोटांचा पाऊस होता, आता दोन हजाराच्या नोटांचा पाऊस फक्त खांदेकऱ्यांच्या समोर. खांदेकऱ्यांनी जशा काय त्या जांभळ्या दोन हजाराच्या रंगाच्या नोटा बघितल्या, ते म्हणले तीस सप्टेंबर पर्यंत चालतायत, उचला. दिलं ना मड फेकून लागले पैसे गोळा करायला. लक्ष्मीनं माघारी फिरून विचारलं, देवा आता काय म्हणणं आहे? देव म्हणले खरंच मानलं बुवा आई साहेब तुम्हाला, मड फक्त दोनच जागी टेकवतात, एक तर विसाव्याला नाही तर सरणावर, पण फक्त तुझ्यासाठी लोकांनी मड फेकून दिलं, तुझ्यात सामर्थ्यच आहे. पण ए लक्ष्मी, अजून पण एक माणूस झुकला नाही तुझ्या समोर. देवा आता कोण राहिलं? मेलेला.
तो मेलेला जर उठला आणि झुकला तर मग मान्य. लक्ष्मी म्हणते देवा काही वेड समजलं काय मला? अहो त्याच्यात जीव नाही, शिव नाही, चैतन्य नाही, ब्रह्म नाही, कुटस्थ नाही, राम नाही, अहो त्याच्यात देवच नाही, तो उठेल कसा? भगवंत म्हणले वेडे, हे तर तुला वैकुंठात सांगायचा प्रयत्न करत होतो. जोपर्यंत शरीरामध्ये माझं अस्तित्व आहे तोपर्यंतच तुला किंमत आहे. ज्या दिवशी शरीरातनं मी निघून जाईन ना त्या दिवशी तुला सुद्धा काडीची किंमत राहणार नाही. म्हणून भगवंतामुळे लक्ष्मीला किंमत आहे. जिथे जिथे भगवंत जातात तिथे तिथे लक्ष्मीला जाणच जाण आहे. म्हणून नित्यनेमानं भजन करा, होईल काय? लक्ष्मी वल्लभ, नुसता वल्लभ नाही, लक्ष्मी वल्लभ तया जवळी पण भजन झालं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. श्री या गुणाचा एक अर्थ लक्ष्मी हा कळला, लक्ष्मी या अर्थानं त्याच्याकडे श्री हा गुणाधिष्ठित आहे. आता दुसरा पाठ श्रीचा, श्री म्हणजे मुखकांती, देवाचा चेहरा. आणि हा विषय मी तुम्हाला सांगत होते, देवाचा गुण आहे, देवाचं दिसणं हा देवाचा गुण आहे. माझ्या देवामध्ये सौंदर्य आहे, त्याचं कारण काय माहितीये का? काही जण म्हणत असेल हा व्ही एल सी सीचं फेशियल करत असेल, जरा चांगले पाच पाच हजार महिन्याला घालवत असेल फेशियल करायला म्हणून चांगला दिसतो. नाही हो, ज्ञानोबाराया उदाहरण सांगतात का देव सुंदर आहे, कारण देवाच्या कपाळावर फोकस आहे. इथं कीर्तनकाराच्या तोंडावरती एक दोन तीन चार पाच सहा, इथं या भागावरती फक्त सहा फोकस मारलेत तरी बाकीच्या मंडपापेक्षा हा भाग उजळल्यासारखा दिसतो. मग मला सांगा, सहा फोकसनं जर एवढा भाग उजळल्यासारखा दिसतोय तर माझ्या पांडुरंगाच्या कपाळावरती कोटी चंद्रांचा फोकस आहे, त्याचा चेहरा किती उजळल्यासारखा दिसत असेल. आणि मी खोटं बोलत नाही, ज्ञानोबरायांचं प्रमाण आहे. तुझी ढळी कोटी चंद्र प्रकाश, तुझी ये निढळी कोटी चंद्रप्रकाश, तुझी ये निढळी कपाळावर कोटी चंद्रप्रकाश. कोटी चंद्रांचा प्रकाश आहे त्याच्या चेहऱ्यावर. आणि कोटी चंद्राचा सुंदर दिसण्याचा काय संबंध आहे सांगू, ऐका पटपट. महाभारतात नल दमयंतीची कथा येते, त्याच्यात असं वर्णन आहे, ती दमयंती दिसायला इतकी सुंदर होती की तिचं स्वयंवर ज्या वेळेला तिच्या बापानं रचलं ना त्यावेळेला त्रैलोक्यातले राजे तिच्याशी लग्न करण्याचे हेतून पृथ्वीवर आले होते, इतकी ती सुंदर. तिच्या दरबारातल्या एका सेवकानं प्रश्न विचारला, हिच्या अख्ख्या कुळात इतकं कोणी सुंदर नाही, मग हीच का इतकी सुंदर? त्यावेळेला तिच्या दरबारातल्या पंडितांनी दिलेलं उत्तर आहे आणि उत्तर असं आहे, नीट आहे का, कारण याच्यावरनं कळणार आहे माझा देव का सुंदर आहे ते. दमयंतीचा चेहरा ज्या वेळेला ब्रह्मदेवांनी बनवायला घेतला ना त्यावेळेला तिच्या चेहऱ्यासाठी चंद्रावरची मुठभर माती वापरण्यात आली होती. दमयंतीचा चेहरा बनवताना चंद्रावरची मुठभरच माती वापरण्यात आली तर ती दिसायला इतकी सुंदर झाली की त्रैलोक्यच्या राजांना तिच्या रूपाचा मोह निर्माण झाला. जर चंद्रावरची मुठभर माती त्रैलोक्याला वेड लावते तर ज्याच्या कपाळावर कोटी चंद्रांचा प्रकाश आहे तो माझा देव दिसायला किती सुंदर असेल ते बोला. आणि म्हणून माझ्या देवाला पाहता क्षणी समाधान आहे. त्या देवाकडं सौंदर्य हा गुण आहे, त्याच्याकडं पाहिलं की सुख लागतं, म्हणून मुखकांती याही अर्थानं त्याच्याकडं श्री हा गुणाधिष्ठित आहे. आणि तुम्हालाही मुखकांती पाहिजे असेल ना, बाहेरनं Fair and Lovely, Pond's, white tone काहीच लावू नका. माता माऊल्यांना माझं सांगणं आहे, आजच्या दिवसापुरती तुम्हाला beauty tip free of cost.
फुकट सांगते ऐका, बाहेरनं किती काही लावलं ना तरी चेहरा सुंदर दिसत नाही. चेहरा सुंदर तेव्हाच दिसतो ज्यावेळेला अंतःकरणातले विचार सुंदर असतात. अंतःकरणातले विचार सुंदर करा, चेहरा सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचे विचार आतमध्ये जसे असतात ना तसा तुमचा चेहरा प्रगट होतो लोकांसमोर. तुम्ही जर आतमधनं हॅप्पी आहात, हॅप्पी फेस दिसतो, आनंदी चेहरा दिसतो. तुम्ही आतमधनं दुःखी आहात तर चेहरा कोमेजलेला दिसतो. किती पावडर लावा चेहऱ्यावर तेज दिसणार नाही. तुम्ही जर आतमधनं ज्ञानी आहात, विचारांची श्रीमंती तुमच्याकडे आहे, नक्की तुमच्या चेहऱ्यावरती त्या ज्ञानाचं तेज झळकल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही आतनं क्रोधित आहात, तुम्ही जर भांडकुदळे आहात तर तुमचा चेहरा सांगतो की तुम्ही, मी इथं सांगू शकते किती जणी भांडकुदळे आहेत ते, पण माझ्याशीच नको लागायला भांडणं, त्याच्यामुळे आपली चेहरा. कारण कीर्तनकाराकडे सुद्धा बघताना काही काही माता माऊली अशा अशा नाहीत बघत, त्या कीर्तनकाराकडे बघताना सुद्धा याच्यावरूनच कळतं आठवड्यातनं दोन तरी भांडणं होत असतील वयांची. चेहरा सांगतो तुम्ही कशा आहात ते. आतमधले विचार चेहऱ्यावर दिसत असतात. आणि माझ्या भगवंताच्या अंतकरणात प्रेम आहे, त्याच्यामुळे माझा देव प्रेमळ आहे, म्हणून त्याच्याकडे मुखकांती आहे. त्या मुखकांती याही अर्थानं त्याच्याकडे श्री हा गुणाधिष्ठित आहे. तुम्हाला जर तो पाहिजे असेल तर मिळेल, पण त्याआधी भजन करा. विठ्ठल विठ्ठल. झोपू नका बरं का कोणीच, कारण मला झोपलेले दिसायला लागलेत आता. आणि आता जर अजून दोन तास संपलाय वेळ माझा, पण मला अभंगाकडे यायचंय, भगवंताचे गुण सांगायचे आहेत, म्हणून हे गुण सांगायला घेतलेले आहेत. भगवंताचा दुसरा गुण सांगितलाय श्री. आता बाकीचे गुण एका वाक्यात उत्तरे लिहा, तशी मी आता एका वाक्यात उत्तरं देते. तिसरा गुण आहे औदार्याचा, औदार्य कर्णाला दिलेला आहे. औदार्य देऊनी कर्णा हाती कीर्ती दिगंती फिरवली. चौथा गुण दिलेला आहे ज्ञानाचा व्यासांना आणि ज्ञानोबरायांना. ज्ञानोबरायांचं ज्ञान किती आहे हे मी सांगायची काय गरज आहे, आम्ही पामर आहोत. ज्ञानोबरायांचं वर्णन नाथांनी केलं आहे. ज्ञानी याचा शिरोमणी वंद्य जो का पूजास्थानी, ज्ञानी याचा शिरोमणी वंद्य जो का पूजास्थानी, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा साधकाचा दरुषणे साधकाचा ज्ञानियाचा शिरोमणी वंद्य जो का पूजास्थानी, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा. ऐके ज्ञान चक्रवर्ती तू तव ज्ञानाची मूर्ती तू, जे पुससे आरती ते कळली मज. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, विवेक सागरा सखाया माझ्या ज्ञानेश्वरा. ज्ञानोबाराया ज्ञानियांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हायसे का, कारण ज्ञान हे गुण त्यांना त्यांना दिलेला आहे भगवंतानं. आणि भगवंताचं ज्ञान किती आहे, ज्ञानोबाराय म्हणतात माझ्याकडं फक्त बिंदू आहे त्या ज्ञानसिंधूतला. नीट आहे का? ज्ञानोबरायांकडं ज्ञानसिंधूतला फक्त बिंदू आहे, तरी ज्ञानोबाराया ज्ञानाचे सागर आहेत.
जर आपण त्या बिंदूला सागर म्हणतोय तर तो बिंदू ज्या सागरातनं आला असेल त्याचं ज्ञान किती अनंत असेल आणि ते किती अनंत आहे हेच ज्ञानोबा या अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.